कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम मागण्यावरून हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा लिलावाच्या वेळी काम मागण्यावरून हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये चांगलाच वाद झाल्याचं पाहायला मिळालं. वादामुळे कांद्याचा लिलाव देखील काही काळाकरता बंद पडला होता. अखेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती यशवंत खैरनार व इतर सदस्यांच्या मध्यस्थीने यशस्वी तोडगा काढत वाद मिटवण्यात आला आहे आणि काही काळानंतर लिलाव सुरळीत सुरू झाला. यावेळी व्यापारी आणि हमाल कामगारांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विनोद अग्रवाल यांनी नवीन लायसन्स घेत कांद्याच्या लिलावाला सुरुवात केली असता हमाल कामगार आणि विनोद अग्रवाल यांच्या हमालांच्या कामावरून वाद झाला. झालेल्या वादानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव काही काळाकरता बंद करण्यात आला होता. दोन्ही गटांनी आपापल्या समस्या सभापतींसह इतर सदस्यांसमोर मांडल्याने सभापतींनी दोन्ही गटांचे म्हणणे ऐकून घेत शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याकरिता यशस्वी तोडगा काढत वाद मिटवला. वाद मिटवल्यानंतर सभापतींसह इतर सदस्यांनी लिलावाच्या ठिकाणी केल्याने लिलाव सुरळीत सुरू झाला.
सुरेश मिठालाल अग्रवाल. मी या मार्केटला नवीन लायसन्स केलं, सिद्धेश्वर ट्रेडर प्रॉपर्टर माझी सुनबाई आहे. तर आम्ही आज ओपनिंग मार्केट केलं. ओपनिंग मार्केट करताना लिलाव चालू करायच्या आधी योगेश आहे इथले भाऊ माथाडी कामगारचे, त्यांनी म्हणजे तुम्ही निलाव केला तर मी मोजू देणार नाही. त्याच्यावर हा वाद झाला आहे. त्यांना सांगितलं आम्ही की भाऊ, तू हा निलाव करू दे आजच्या दिवस, मग काय करायचं आपण बसून उद्या बसून घेऊ. पण ऐकायला सर, तुम्ही निलाव कसं करतात म्हणून पाहून घेऊ म्हणजे. बस एवढे याच्यावर वाद झाला आणि एवढा टाईम झाला.
आज मार्केटमध्ये सुरेश जैन यांचं दुकानाचं, आडत दुकानाचं उद्घाटन होतं कांद्याचं. तर त्या ठिकाणी त्यांनी, आम्ही त्यांना कळवलं होतं की बाबा तुम्हाला कोणते हमाल पाहिजे उद्या उद्घाटनाच्या ठिकाणी. तर त्यांनी आम्हाला तसं काही लेखी पत्राद्वारे काही कळवलं नाही, मार्केटला कळवलं नाही. आणि आमचेच संघटनेचे हमाल त्यांनी घेतले, पण दुसरे घेतले होते. आता काम आम्ही त्यांना दिले, परंतु त्या ठिकाणी आमचा हा योगेश बोलला होता का ते काम मला दे, असं त्याला सांगितलं होतं योगेशला की बाबा आम्ही काम तुला देऊ. यांनी काम मागितल्यानंतर विनोद शेटने डायरेक्ट शिवीगाळ केली आमच्या हमालांना आणि हमालांना शिवीगाळ केल्यानंतर ती शाब्दिक थोडीशी चकमक झाली आणि तात्पुरतं एक तास दीड तास मार्केट बंद झालं. आमचा पण उद्देश असा काही शेतकऱ्यांना वेठीस धरणं किंवा असं काही नाही. आम्ही शेतकऱ्यांना कधी मदतच करतो आणि ह्या विनोद शेठचा फक्त उद्देश एवढा असतो की जेणेकरून मार्केट कसं तरी बंद पडेल आणि हे मार्केट सगळं मोरायला कसं मला नेता येईल, हा उद्देश ठेवून विनोद शेठ कायमस्वरूपी इथं वाद घालत असतात.